विकास आघाडीचा
विजय असो.
त्यांना
आपले मत कोणाला? रायभान जाधव विकास आघाडीला. आपले मत कोणाला? रायभान जाधव विकास आघाडीला.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सर्वच पक्ष प्रचारात गुंतलेला आहे. तुम्ही पण प्रचार सुरू केला आहे. हातनूर सर्कलमधून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव रामेश्वर रावसाहेब वेताळ, हातनूर जिल्हा परिषद सर्कल 18 याच्यात मी उमेदवारी माझी मिसेस अंबिका रामेश्वर वेताळ त्यांचा अर्ज मी दाखल केलेला आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
समोर प्रचाराला मुद्दे घेऊन जाण्याचा असा उद्देश आहे, जे जिल्हा परिषद अंतर्गत जे कामं येतात, शाळेचा असो, दवाखाना असो, जे 5000 लोकसंख्येचं गाव असल्यामुळं, मतदार असल्यामुळं हातनूरमध्ये जे रस्ते, जे जिल्हा परिषद अंतर्गतमधले जे छोटे छोटे कामं आहे ते कामं करण्यासाठी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा मनात विचार आला आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून उमेदवारी दाखल केली?
विकास महर्षी रायभान जाधव विकास आघाडी कन्नड.
राजकारणात आणि समाजकारणामध्ये तुम्ही केव्हापासून कार्यरत आहे?
मी राजकारणामध्ये मागील 5 वर्षापूर्वी हातनूर ग्रामपंचायत अपक्ष म्हणून लढवली होती आणि अपक्ष म्हणून लढवल्यानंतर त्याच्यामध्ये विकास कामाचं एक ध्येय ठेवून ग्रामपंचायत लढवल्यानंतर पण ग्रामपंचायतमध्ये असं झालं आहे का ग्रामपंचायतमध्ये जी आमची हातनूर गावची 13 जणाची बॉडी होती त्याच्यामध्ये 12 जण 11 जण एका पार्टीचे आले होते, एका पार्टीचे एक जण आलं होतं आणि एका पार्टीचं आलेलं नव्हते आणि मी अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. पण त्याच्यामध्ये आमची सत्ता नसल्यामुळे अनेक लोकांचे प्रश्न जेवढे होतापर्यंत मी पूर्ण केलेले आहे आणि काही माझ्याकडून प्रश्न पूर्ण नाही झालेले आहे. त्याचं कारण सांगतो का, त्याचं कारण असं होतं का ते सत्तेत त्यांची बहुमत असल्यामुळं ते आमच्या कामाला थोडा दुजोरा देत होते.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून तरी पण तुम्ही काय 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 कामं केले?
म्हणजे जे आता माझ्याकडं कामाचा विषय असा होता का माझ्याकडं कामात जे समजा 15 वित्त आयोग 14 वित्त आयोगचे जे पैसे पडलेले होते, जे गावाच्या विकासासाठी लावण्याचे होते, ते 4 वर्ष खर्चच झालेले नाही. आणि जेव्हा खर्च झाले, जेव्हा शेवटचे 1 वर्ष बाकी होत आहे तर तेव्हा त्यांनी कामं चालू केले होते. त्याचे ड्रेनेज असन, सिमेंट रोड असन, त्याच्यानंतर जे छोटे छोटे वॉल कंपाऊंडचे काम होते, एक कामं होते, त्याच्यामध्ये थोडंसं कामं त्यांनी कामं केले भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो, कामं करताना जे कामं करायला पाहिजेत होते ते कामं पूर्ण झालेले नाही. गावाच्या विकासासाठी जर केले ठीक आहे, 50-60% कामं झालेले आहे, पण 30-40% जे कामं पेंटिंग पडलेले आहे, जे लोकांना आवश्यक होते ते कामं त्यांनी पूर्ण झालेले नाही त्याच्यामध्ये.
सर्कलच्या विकासासाठी तुमच्याकडे काय विजन आहे?
सर्कलच्या विकासासाठी सामान्य माणसाला सर्कलच्या विकासासाठी एकच गरज असते. सगळ्यात पहिला मुद्दा आहे शिक्षणाचा. जे आज समजा हातनूर गावातले 50 ते 60 मुलं जे बाहेर इंग्लिश स्कूलला शिक्षणासाठी गेलेले आहे, त्यांची डोनेशन 1 लाख रुपये. माझ्या भावाचे स्वतःचे 2 मुलं, आमचे घरातले 2 मुलं शिक्षणासाठी बाहेर गेलेले आहे, समजा अहमदनगरमध्ये इंग्लिश स्कूलला. शिक्षणाचा अभाव पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. जे झेडपीची जे शाळा आहे का तिथं थोडंसं लक्ष देत नाही. आमच्याकडे 10 वर्षापासून जे झेडपी मेंबर आहे त्यांनी काचासुद्धा ते एकदा निवडून आल्यानंतर काचा कधी बंदच राहतात, काचा कधी ओपन केल्या नाही. गावात येऊन कधी काय कारणाचं काय काम आहे, काय विकास कामं करायचे, तुमच्या गावाची काय समस्या आहे, तुमच्या दवाखान्याची काय समस्या आहे. आणि दवाखान्याचं असं आहे का दवाखान्याच्या ह्याच्यामध्ये जे हे नॅशनल हायवेच्या अंतर्गत येणारा ही PSC आहे हातनूरची, जी MH 52 जे रोड आहे हातनूरचा, त्याच्यामध्ये सर्वात जास्त ॲक्सिडेंट समजा वेरूळपासून ते इकडं तेलवाडीपासून जेव्हा आपण घाट ओलांडल्यानंतर इथं सगळे पेशंट हातनूरला येतात. तिकडं थोडंसं डॉक्टरची कमतरता आहे. आणि जी आता नवीन घाटी होती, पण जुन्या घाटीमध्ये जसं पाहिजे होतं PM room नव्हता. त्याच्यानंतर जे गावामध्ये हातनूर गावामध्ये 24 ते 32 गावातले लेडीज येऊन जे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन करतात त्यांची सुविधा थोडी कमी आहे, त्याच्यामुळे थोडं लोकं बाहेर जातात. जर आपल्याकडे जनसामान्यामध्ये जर गावात PSC उपलब्ध असून तरीसुद्धा असं थोडंसं काम अपूर्ण तत्व आहे, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.
समोर मातब्बर उमेदवार आहेत आणि तुम्ही पण प्रचारासाठी फिरताय.
हां. हां.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
मतदाराचा असा प्रतिसाद आहे, जे बी माझे विरोधातले जे बी समजा शिवसेना असन, BJP असन, राष्ट्रवादी असन, राष्ट्रवादी काँग्रेस तर आहे, जे काँग्रेस असन आणि कोणी अपक्ष होत नाही असन, त्यांचं सगळं मातब्बर लोक आहे. जनशक्ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाईसाठी आम्ही लढतोय. गावातून सर्व गावाचं पाठिंब्यानुसार मी पुढं प्रचाराला सुरुवात केली आहे.
या निमित्ताने मतदार राजांना काय आव्हान करणार तुम्ही?
मतदार राजाला एवढंच आव्हान करणार, जो तुमचा समजा आता माझं नाव रामेश्वर रावसाहेब वेताळे, मला रामेश्वर म्हणून बोलवलं किंवा आबा म्हणून बोलवलं किंवा माझं उर्फ नाव माझे जे जुनं गाव होतं भांडेगाववाले म्हणून बोलवलं, तर मी जनसेवेसाठी 24 तास उभा राहतो. त्यांना तुम्ही आबा हो, कोणी असं दुसरं उद्दिष्ट नावाने तर बोलू शकत नाही. तर त्यांना एक सामान्य माझे वय समजा 35 ते 40मध्ये 38 वर्ष वय आहे, त्याच्या हिशोबात जे माझ्या वयाचे जे मुलं आहे, ज्यांची 35 वर्षाच्या आतमधले ते मुलं हो, गाववाले हो, आम्हाला सामान्य प्रश्न सांगू शकतात, ते मला बोलू शकतात आणि त्यांचे मी प्रश्न मांडू शकतो समोर जाऊन आणि त्यांच्या प्रश्नाचं 100% निवारण करण्याचा प्रयत्न करण्याचा माझा उद्दिष्ट आहे.